माझी लाडकी बहीण योजना ह्यामध्ये दोन जण असले तर अठरा दुने छत्तीस, छत्तीस हजार रुपये मिळतात. आता तिसरा टप्पा आम्ही पहिला टप्पा पुण्यामध्ये केला, दुसरा टप्पा मला वाटतं नगर नागपूरला केला, तिसरा टप्पा लवकरच आम्ही घेतोय, त्या बहुतेक संभाजीनगरला किंवा नाशिकला त्या ठिकाणी घेऊ. आज जवळपास एक कोटी साठ लाख मायमाऊली, आया बहिणी, मुली ह्यांच्या अकाउंटला हे पैसे आम्ही दिलेले आहेत. अहो, एक तर महिला परवा भेटली, म्हणले दादा तुम्ही पाठवलेले तीन हजार रुपये मिळाले सरकारने पाठवलेले. म्हणले तीन हजाराचे मी राखी बांधण्याच्या करता जे वेगवेगळे साहित्य लागतं ते घेतलं, दोरा असेल काय काय जे काही लागतं ते, आणि तीन हजार रुपयाच्या साहित्यात वीस हजार रुपयाच्या राख्या केल्या आणि विकल्या. म्हणजे ज्या राख्या तयार केल्या त्याच्यातनं मला वीस हजार रुपये मिळाले. इतकी खुश झाली होती, इतकी खुश झाली होती. लोकांचं काय आहे, आपल्याला ठराविक लोकांना दीड हजार म्हणजे काही वाटत नाही, पण जी खुरपडीला जाती, धुणं भांडी करती, झाडू पोतना करती, काचा गोळा करती, कचरा गोळा करती, झोपडपट्टीमध्ये राहती, गरिबीत जीवन जगते, त्या महिलेला त्या दीड हजाराची किंमत आहे. आणि आम्ही देताना एकदम जुलै ऑगस्टचे तीन हजार रुपये दिले. असं ते सगळं गोष्ट. आणि शेवटी हा पैसा समाजातच येतो, जनतेतच येतो, त्याच्यातनं हे वाढतं, व्यवहार वाढतो, आर्थिक चक्र फिरतं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्या पण बाबी आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवा घ्या. अशा पद्धतीनं हे सगळं काम आम्ही केलेलं आहे.